Force fitness Gadhinglaj.
गडहिंग्लजमध्ये prime लोकेशनवर कोल्हापूर जिल्ह्यातील सर्वात भव्य व प्रशस्त gym.
Force fitness.
Cardio, Zumba, strength, CrossFit यांच्या स्पेशल बॅचेस, नवनवीन तंत्रज्ञानाच्या व अत्याधुनिक मशिनरी, प्रत्येक ट्रेनीवर वैयक्तिक लक्ष, महिलांसाठी स्वतंत्र बॅचेस, चार, सहा व बारा महिन्यांसाठी आकर्षक ऑफर. आपल्या फिजिकल फिटनेससाठी लगेचच प्रवेश निश्चित करा.
आमचा पत्ता कळेकर कॉम्प्लेक्स, भडगाव रोड, गडहिंग्लज.
स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करा.
ऐन सणासुदीच्या काळातच गडहिंग्लज पोलीस प्रशासनाकडून गडहिंग्लजमधील पथविक्रेत्यांना वाहतुकीच्या कोंडीच्या नावाखाली हटविण्यात आले.
आता बरंच पन्नास टक्के जास्त व्यापार गेले हो.
बाकीचे सणावरच आहे, दुसरं काय आम्ही तुम्ही सांगा.
अहो, आम्हाला काय पब्लिकची पब्लिकची कंप्लेंट आली, आम्हाला कारवाई करणं
तुम्ही आमच्यावर आमच्यावर जबाबदारी द्या, आम्ही पूर्ण करतो.
साहेब काय म्हणलं का असं संजूदा, एक मिनिट.
कुठं पाहिजे तिथे लावून घेतो.
संजूदा, एक मिनिट. आता हे शिवसाहेब काय म्हणल्यात, यांची जी प्रोसिजर असते त्या पद्धतीने प्रोसिजर करून घेऊया, यांना पर्यायी जागा देऊया.
साहेबांच्याकडे जा.
तुम्ही निवेदन द्या, आम्ही फोन करतो.
पर्यायी जागा उपलब्ध नसल्यामुळे या पथविक्रेत्यांवर अचानकपणाने ओढवलेल्या या संकटामुळे आपत्ती कोसळली.
दिवस व्यापार ना गणपती सीझनला त्यावर आम्ही कुठं राबून खायचं? का कुठं आम्ही हे करायला पावत्या यायच्या अगोदर बसलाय काय?
काय करायचं सांगा.
कायमचा जागा द्या की मग.
कायमचं कुठं आपल्याला द्यायला नको.
पोलिसांनी कोणतीही पूर्वकल्पना न देता त्यांचा जो माल आहे तो उचलून नेला आणि त्या पथ विक्रेत्यामधील एक चार ते पाच पथ विक्रेत्यांना अ, अटक करून त्यांना पोलीस स्टेशनमध्ये घेऊन गेलं.
पालिका असं प्रत्येक जण येणार आणि प्रत्येक जण व्यापाऱ्यांनाच हे करणार काय तुम्ही?
पोटासाठी आपण कुठं जागा बी कुठं तर द्यायचं हो करून तरी मॅडम.
सांगा तेवढं घेतातच की पावती. होय, आम्ही काय पावत्या देत नाही.
पावती आम्ही फाडतोय नेहमी त्यांची असून पण मग त्यांनी जागा पर्यायी आम्हाला देऊ दे ना.
मान्य करतो आम्ही.
आणि व्यापार मेन रोड शिवाय होत नाही ताई.
आणि पार्किंग आमच्यामुळे काय व्हायलंय? आमच्यामुळे पार्किंग
आमच्यामुळे
पथ विक्रेते आहेत ते काय कुठं ते आपला माल विकून आज बंगला बांधायचं आणि गाडी घ्यायचं यासाठी तो आपला उद्योगधंदा करत नसून आपल्या रोजच्या पोटाची खळगी भरण्यासाठी हे आपला उद्योगधंदा करत आहेत.
सण सणाच्या वेळेला असं करायला नको पाहिजे होतं. नुकसान होतोय असं आमचं. माल भरलेला आहे दहा वीस दहा वीस हजारचा, मग ते आम्ही कुणाला विचारायचं?
झालं की माणूस काय करणार, कुठं जाणार आणि मालक कुठं नेऊन ठेवायची? काढा काढा.
माहिती
गडहिंग्लजमधले आम्ही सर्व पदाधिकारी शंभर टक्के या पथ विक्रेत्यांच्यावर राहू आणि जो योग्य निर्णय होणार नाही तोपर्यंत यांच्या सोबत राहू आणि काय जर यांच्यावर अन्याय झाला तर आम्ही नगरपालिकेला घेराव करू आणि कोणताही अन्याय होऊ देणार नाही.
वजन वजन काटे घेऊन गेले उचलून.
देताना पण वजन काटे घेऊन गेल्यात उचलून.
एकदा काय ते सोक्षमोक्ष लागू दे, दरवेळी सारखं गरिबांच्यावर अन्याय व्हायला येतं.
गाडी बोलवतोय भरून जातो म्हणाले. जरा पट्ट्याच्या बाहेर असलं तर डायरेक्ट गाडीत बसायचं आणि पोलीस स्टेशन न्यायचं आणि त्यांना गुन्हा दाखल करायचा.
जशी कारवाई करतात ना तशी दुकानदारांच्यावर कारवाई करतात, बाहेर लावतात, त्यांच्यावर कारवाई व्हायला पाहिजे ना पहिला.
डायरेक्ट गुन्हा दाखल करायला
गरीब लोक रस्त्यावर आमच्या आमच्या दुसरा काय हे नाही आहे.
गरीब लोकांना
जीवन आपलं आमचं हे करण्यासाठी आम्हाला हेच करावं लागतं, दुसरं काय
तेवढं होऊ दे, त्याच्यानंतर आमचे सगळे जण आमचे राजकारणी जे आहेत ना त्यांनी सर्व सगळे मिटून मिटिंग करून काय असेल ते निर्णय घेतील, तोपर्यंत तरी आम्हाला धीर.
अशावेळी गडहिंग्लजमधील सर्व पक्षीय पदाधिकाऱ्यांनी एकत्रित येत गडहिंग्लज नगरपालिका प्रशासनाला गणेशोत्सवानंतर सर्व पथविक्रेत्यांची एकत्रित बैठक घेत कायमस्वरूपी तोडगा काढण्याची विनवणी करीत तशा आशयाचे निवेदन त्यांना सादर केले.
फळ विक्रेते एकजुटीचा.
लोकांना सणावारात विनाकारण त्रास द्यायचं हे करा बरोबर नाही आहे साहेब. हे हे इंगोले साहेब तक्रार अहो सगळ्या पाप त्या गाड्यावाल्यांच्या गुन्हा दाखल करायचा, पोलीस स्टेशनला गाड्या वळून न्यायचं. आता सर्व पक्षीय लोक आमच्या इथे समोर यायचे.
महाराष्ट्र राज्याचे वैद्यकीय व विशेष सहाय्य मंत्री तसेच कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार हसनसो मुश्रीफ यांच्याशी फोनवर संपर्क करून या पदाधिकाऱ्यांनी पथविक्रेत्यांवरील संकटाविषयी सांगितले असता पालकमंत्र्यांनी लगेचच पोलीस प्रशासनाशी संपर्क साधून पुढील बैठकीपर्यंत या पथविक्रेत्यांना आहे त्याच ठिकाणी दुकाने लावण्यास परवानगी देण्यास सांगितले.
बोला, स्पीकर ऑन करायला आता आहे चालू आहे.
हा साहेब बोला की, साहेब बोला की. हॅलो साहेब.
हॅलो.
हा साहेब बोला.
आहे डिवाइस बेड आम्ही दिलेला आहे सूचना, ते आता काय त्रास देऊ नका वगैरे म्हणून लोकांना एकांना बसू द्या तिथं.
होय होय साहेब.
केलेला आहे का?
हा साहेब, गणपती झाल्यानंतर साहेब काय ते हे होत
सणावारात काय करू नका, ते फुटपाथवर लोकांना सहकार्य करा.
पालकमंत्री आदरणीय मुश्रीफ साहेब त्यांना गोरगरिबांचा हा प्रश्न सर्वच आम्ही पक्षाचे सर्व पदाधिकारी सर्व सा पालकमंत्र्यांच्या कानावर घातला. तात्काळ पालकमंत्र्यांनी डीवायएसपींना फोन करून हा विषय गरिबांच्यावर अन्याय झालेला सहन करणार नाही ह्या भाषेत डीवायएसपींना सांगितलं. मुश्रीफ साहेबांची यामध्ये महत्त्वाची भूमिका लाभली आणि साहेबांनी गरिबांचा प्रश्न निकाली काढला.
नगरपालिकेकडनं कर्ज घेतले, ते कर्ज लीन करण्यासाठी आम्हाला आमचा माल खराब करायचा नाही.
पालकमंत्र्यांच्या या त्वरित निर्णय आणि मदतीमुळे या सर्व पथविक्रेत्यांनी नामदार हसनसू मुश्रीफ यांचे आभार मानित त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभाशीर्वाद दिले.
हसन मुश्रीफ साहेबांनी आम्हाला परत गाडा लावाय दिल्याबद्दल त्यांचे मी मनापासून शतशः आभारी आहे. गणपती आशी- त्यांना आशीर्वाद कायमस्वरूपी देव. गणपती बाप्पा मोरया.
जनगर्जना लाईव्ह साठी कॅमेरामन जय्यद सय्यद सह लता पालकर, गडहिंग्लज.